बारामतीतील आचार्य कुटुंबावर रविवारी दुःखाचा डोंगर कोसळला. एक हसतं खेळतं कुटुंब 24 तासांच्या कालावधीतच उद्ध्वस्त झालं. एकाच वेळी आजोबा, मुलगा आणि दोन नाती अशा चौघांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे फक्त आचार्य कुटुंबीयच नाहीत तर संपूर्ण बारामती हळहळली. नेमका हा अपघात कसा झाला आणि काय घडलं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. वार रविवार, त्यामुळे Omkar Acharya हे आपल्या दोन मुलींसह बाईकवरून प्रवास करत होते. बारामतीच्या खंडोबा नगर चौकातून जात असताना यात ट्रकने ओंकार यांच्या दुचाकीला धडक दिली आणि ट्रक त्यांच्यासह दोन मुलींच्या अंगावरून गेला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अपघातानंतर ते काही वेळ जिवंत होते, पण पोटावरून चाक गेल्यानं गंभीर जखमी झाल्यानं अखेर त्यांचा मृत्यू झाला. काही लोक मदतीसाठी धावून आलेत, पण त्याचा उपयोग काहीच झाला नाही. या अपघातात ओंकार यांनी जागीच प्राण सोडले, तर त्यांची 4 वर्षांची चिमुकली मधुरा आणि 10 वर्षांची दुसरी मुलगी सई या दोन्ही मुली गंभीर जखमी झाल्या. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं त्यांना जवळच्या रुग्णालयात तात्काळ दाखलही करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केलं. या अपघाताचा CCTV video सुद्धा समोर आलाय. एका इमारतीत लावलेल्या CCTVतून हा अपघात संपूर्ण थरार त्या कॅमेऱ्यात कैद झाला. या CCTVमध्ये ही संपूर्ण हृदयद्रावक घटना दिसते. Omkar Acharya हे मूळचे इंदापूर तालुक्यातल्या सणसर इथले रहिवासी, पण सध्या बारामतीतल्या मोरगाव रोड इथं राहत होते. Omkar Acharya आणि त्यांच्या दोन मुलींच्या मृत्यू झाल्याची बातमी कळताच त्यांच्या वडिलांना मोठा धक्का बसला. या अपघातात आपला सोन्यासारखा मुलगा आणि दोन नाती गेल्यानं Omkar Acharya यांचे वडील श्रीनिवास हे सतत रडत होते. त्यांना हा धक्का सहन झाला नाही. या दुःखातच त्यांनी सोमवारी पहाटे प्राण सोडले. ते निवृत्त शिक्षक होते. 24 तासांच्या आत आपल्याच कुटुंबातल्या चौघांचा मृत्यू झाल्यामुळं आचार्य कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळलाय. आता या अपघात प्रकरणी पोलिसांनी ट्रक चालकाला बेड्या ठोकल्यात. पोलीस सध्या या अपघाताचा तपास सुद्धा करतायत. पुढे काही अपडेट आले तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.